गट्टेवाडीचं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान संपन्न झालं. हे आजचं मैदान ज्या बैलानं गाजवलं असा विट्याचा चेंडू खूप दिवसानं गुलाल झालाय. काय सांगाल आजचा आनंद?
आजचा आनंद म्हणजे महिनाभर काय गुलाल नव्हता आणि बैल आपला कायम गुलाल होता. आणि बरेच 2-3 महिने कमी पाहिल्यामुळे जरा लोकांनी फोन बी उचलला नाही. फक्त शब्दाला जाणारे माणसं असतील देगावच्या पाखरेवाली. गेल्या मला वाटतं महिना आमचा पायरा झाला आहे, ती महिना झाली कॅन्सल, पण त्यांनी बैल काही पण विचारलं नाही, लगेच बैल घेऊन आली मोकळ्या मान गाडी पडली म्हणून गाडी एक नंबर केला.
एक महिना पहिले नियोजन झालं होतं आणि महत्वाचं एवढे दिवस नियोजन टिकवून ठेवणं हे महत्वाचं आहे.
हो, तेच की म्हणजे बैलगाडी क्षेत्रात माणसं लय बघितली, पण आज बैल कमी पाहिजे म्हणजे आम्ही बी त्यात आहे, माणसं बैल देत नाही ती, पण त्यांनी म्हणजे बैल दिला आपल्याला.
आज कशी गाडी गटाला कशी पळाली होती?
घरची मी गाडी चांगली पाहिली, घरची मी आखून आणली आणि फायनलला गाडी आपले संजू ड्रायव्हर नातेपुते आणि
संजय ड्रायव्हर नात्याबद्दल अनुभव तुला.
कोणत्या गटात पळाला होता काय?
मला वाटतंय 36.
36 मध्ये गट
आणि सेमी चौथ.
चौथा.
आज चांगली गाडी पळाली होती.
हो,
काय अपेक्षा होती आज सकाळी आला होता?
अपेक्षा म्हणजे आम्ही आलतो गुलाल.
आज सकाळी आला होता, काय अपेक्षा होती तुम्हाला?
अपेक्षा म्हणजे गुलाल करावं हे महत्वाचं होतं, कारण महिनाभर गुलाल नव्हता, त्यामुळे गुलाल महत्वाचा होता.
कशी गाडी पळाली आज फायनलला?
गाडी फायनलला चांगलीच पाहिली, 2 नंबर असा गाडी होती आणि बैल आज पहिल्या फॉर्मनं पाहिला, 2 महिने जरा कमी पाहिला, आता पहिल्या फॉर्मनं पाहिला.
बैल पहिल्या रुटीनवर आला.
आला की तेव्हा त्याच्या अंगावर गाडी पास आज पण रेकॉर्ड आहे, गाडी नाही पास करून दिली.
पहिलं ह्या 5-6 महिन्या पहिले विट्या चेंडूचं खूप नाव होतं आणि
2 महिन्यापूर्वी होतं, पण काय ह्या महिन्यात पावसाला आपण बैल पळवतच नाही, त्यात बैल बी थोडा पायाने प्रॉब्लेम म्हणजे झालता त्यावेळेला, त्यामुळे असं कमी पाहिला. पण त्या महिन्याभरात आम्हाला कचरा झाला, म्हणजे आमचं झालेलं पहिले माणसाने फोन उचलला नाही, त्याने ते उतरलं, आपण काय बोलत नाही, माणूस बोलत चालत नाही, बैल पाहायला लागतो आणि ते त्याने उत्तर दिली.
कशामुळे नियोजन होत नाही ते काय?
काय होतंय, कोण बी असतो, आम्ही बी असतो कोण पण बैल कमी पाहिला, जर समजा आमचा कमी पाहिला तर आपण त्याला देतोय, प्रत्येकाला गुलाल आपण देतो प्रत्येक जण, त्यामुळे प्रत्येकाला चांगला बैल लागत असतो पळणारा, असा विषय असतो. आम्हाला जर एखादा बैल कमी पाहायला आम्ही देत नाही, दुसऱ्याचं काय नाव घ्या आम्ही पण देत नाही, पण देगाववाल्यांना जर मानलं पाहिजे. एका महिन्यापूर्वी नियोजन होतं आणि आमचा बैल मागल्या महिन्याला कमी पाहून पण त्यांनी एका शब्दावर घेऊन आली पाहिजे.
आज सुट्टी मेकर पण आहे ते काय सांगाल आज कसं?
सुट्टी नाही
काय आता ते नियोजन आपण करतो सगळे, त्यामुळे काही विषयच घ्यायला नाही.
आता चेंडू किती दिवस किती जाते हो?
आता 4 राहते
चौथा.
चौसा आहे. त्याचा औंधाच्या मैदानाचा व्हिडिओ लय झाला होता सेमीचा. काय काय सांगाल?
आता.
हे खालीच होतं
ती एक जोडी अपराजित आहे आपली संग्राम आणि चेंडूची, त्याच गाडीचा ते अपघात झालेला, त्यामुळे ते
त्या टायमिंगला कंटिन्यू गाडी ती बोलत होत्या जात.
कंटिन्यू कंटिन्यू
12 मैदानाचे 2 मैदान फक्त मार खाल्लेलं, 10 मैदान गाडी गेला.
आजचा कसा आनंद एवढ्या दिवसानं
आता म्हणजे मागचं सगळं भरून काढले बैलांना. त्याची मागला जी महिना तो त्रासाला गेलाय आम्हाला, ते आम्हाला माहिती आहे आम्ही किती फेस केलंय किंवा काय पहिल्याला, पण ते यानं दाखवून दिलं आज की मी अजून संपलो नाही, एवढंच आम्हाला पाहिजे.
असं तुम्हाला कंटिन्यू गुलाल ठेवेल हे शुभेच्छा.
धन्यवाद.
आजचं गट्टेवाडीचं मैदान संपन्न झालं. आज काय आनंद आहे?
आनंद म्हणजे आमचा रोजच आहे आनंद. आमचा म्हणजे कसं प्रत्येक मैदान गुलाल कंटिन्यू आहे.
कंटिन्यू गुलाल. आता चालूला त्याचं नाव जाईल त्या मैदानात आहेच फायनलला.
जाईल आहेच.
आज काय अपेक्षा होती, सकाळी आला होता?
अपेक्षा म्हणजे कसं, आमची पहिली पण गाडी एकदा पळाली होती चेंडून, त्या टायमाला पण गुलाला तर राहिलेली होती आणि आज पण आहे.
आणि त्यांनी महत्वाचं चेंडूवाल्यांनी सांगितलं की बाबा एक महिना पहिलं नियोजन झालं होतं, मैदान कॅन्सल झालं आणि एवढं एक एक महिना नियोजन टिकवून ठेवणंही महत्वाचं आहे.
हा. हा. महत्वाचं म्हणजे कसं, आमचं पण मागच्या एक दीड एक महिना थोडा आधार होता, त्या टायमाला आम्हाला पहिलं झालं नव्हतं. त्या पिरियडला त्यांचा फोन आला होता, त्या टायमाला आम्ही होय म्हटलं होतं. आणि त्याच्या परत त्याला आता आम्ही हे म्हणजे कंटिन्यू गुलालाच आहे आता तो ह्यो म्हणजे ह्या 15 दिवसात आज हे तिसरा आहे.
जायला तर मैदान त्याचं नाव फायनलला असतेच, कंटिन्यू गुलालात असते.
झालं. मग 8 महिने झालं कंटिन्यू गुलाला आहे. बाय चान्स एखादं मैदान जाते कधी तर, म्हणजे एक 5-6 मैदानातून किंवा एखादा ह्याच्यातूनच म्हणजे फेल जाते मैदान, नाही असं नाही फेल जात मैदान.
आज कोणी गाडी आणली काय?
आज गटाला सेमीला ड्रायव्हर.
फायनलला?
फायनलला संजय मधने.
काय सांगाल त्यांच्याबद्दल, कारण
कारण की दोन्ही ड्रायव्हर टॉपचे आहेत.
चांगली गाडी पळाली.
हा.
त्याच्या आधी पळालेली गाडी?
हा, पळाली होती.
कुठे पळाली होती?
कवटे कराड.
काय झालं?
फायनल राहिली होती गाडी.
किती?
पब्लिक लागली होती आणि का 2 नंबर गेलता.
आता बी फक्त एक तास आतमध्ये होते. त्याच्याबद्दल काय सांगाल चेंडू बद्दल?
नाही, तो तर पळतोच पहिल्यापासून. तो पण नावातला आहे, तो पण चर्चेतला आहे, तो गुलालातलाच आहे, काय काय प्रॉब्लेम नाही काय त्याचा.
हे नियोजन तुमचं एक महिना पहिलं झालं होतं.
शब्दाला कसं असतं, त्यांनी आपल्याला शब्द दिलता, म्हणजे आपण ज्या टायमाला त्यांना माहिती त्या टायमाला त्यांनी दिलता आपल्याला वेळ, आणि त्यांनी आता एक मागच्या महिन्यात माहिती त्या टायमाला आपण लगेच होय म्हणतो होतो. म्हणजे शब्दाला किंमत आहे ह्याच्यात.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज नियोजन झालेलं असलं ते माणसं उद्या नाही बोलतात, पण तुम्ही एक महिना टिकवून ठेवलं होतं ते नियोजन.
हा, भरपूर होतं आमच्या बाबतीत लय वेळा घडले असं. <laughs>
फसवतात माणसं.
चालतं, कसं असतं, एवढं तेवढं चालतंच कुठे गेलं तरी.
आणि ते बोलले की मध्ये आमचा बैल 2 महिने गुलाल नव्हता, पण त्यांनी एक महिना पहिलं नियोजन केलेलं आणि आज ती गाडी पळाली. काय वाटत होतं आज सकाळी आला होता मैदानात, अपेक्षा होती गुलालाची, आता तर झालाय.
अपेक्षा पहिली गाडी पळाल्यामुळं अपेक्षाच होती. आज पहिली पळाली होती, गुलाला राहिली होती, त्यामुळं आज पण राहणार की म्हणजे कंपल्सरी राहणार.
असं तुम्हाला तो कंटिन्यू गुलाल ठेवू हे शुभेच्छा.